मॅडम, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी चांगल्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी सुपर फिफ्टी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. हा उपक्रम नेमका काय आहे? या उपक्रम राबवण्यामागचा आपला उद्देश काय आहे, याबद्दल आम्हाला सांगा.
सुपर फिफ्टी एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये जे आमचे एस सी एस टी मुलं आहे, जे खूप टॅलेंटेड आहे, ग्रामीण भागात राहतात, पण त्यांना I I T J E E clear करण्यासाठी जे काही सोयी सुविधा पाहिजे, संसाधन पाहिजे, ते त्यांना भेटत नाही. त्याच्यामुळे जे एवढा कॉम्पिटेटिव्ह एक एक्झाम आहे I I T J E E, ज्याच्यामुळे ते कोणतेही चांगले I I T N I टीमध्ये जाऊ शकतात, तिथेपर्यंत पोहोचत नाही आहे. तर सुपर फिफ्टी च्या माध्यमातून आमचे असे प्रयत्न आहे, नाशिक जिल्ह्याचे आपले चांगले जे टॅलेंटेड मुलं ग्रामीण भागात राहतो, आम्ही त्यांच्या एक्झाम घेऊन त्यांची निवड करू आणि निवड झाल्यानंतर त्यांनी एक बेस्ट वर्ल्ड क्लास सोयी सुविधा देऊन त्यांना ट्रेन करून त्यांना I I T N I टीजकडे पाठवू. कारण त्याच्या मागे कारण असं आहे, सुपर फिफ्टीच्या माध्यमातून त्यांची पूर्ण पिढी, त्यांच्या पूर्ण गाव जे आहे त्याला सर्वांना प्रेरणा भेटणार आहे की जर आमच्या गावाचा एक मुलगा, एक मुलगी I I T N I टीकडे जाऊ शकतात, तर आमच्या पूर्ण गाव पण, आमच्या इतर मुलं पण करू शकतात.
सुपर फिफ्टी या उपक्रमाची कल्पना आपल्याला कशी सुचली व त्यामध्ये विद्यार्थ्यांची निवड कशाच्या आधारे करण्यात येणार आहे?
सुपर फिफ्टीची जे कल्पना आहे ते एक सुपर थर्टी म्हणून एक फिल्म आहे, त्याच्या आधारे आम्हाला कल्पना मिळाली आणि एक कार्यक्रम महाराष्ट्र स्तरावर सुरू होता. महाराष्ट्रामध्ये सुपर फिफ्टी नेमले गेले होते पन्नास मुलं, ते माझ्याकडेच होता, माझं सुपरविजन मध्ये होता. माझी आधीची जी पोस्टिंग होती पालघरला, तर मी ते सुपरवाइज करत होते. तेव्हा मला कळलं की हे महाराष्ट्र स्तरावर पन्नास मुलं जेव्हा आम्ही निवडतो ना, तेव्हा मुलांचे जे इश्यूज असतात, फॅमिली इश्यूज, त्याच्यामध्ये खूप म्हणजे अवघड होऊन जातात. कारण गडचिरोलीचे मुलं पण इथे येतात, तर त्यांना एवढा सोपा जात नाहीये. त्यांचे जे वेळ आहे सोळा ते अठराची वेळ, ते सुपर फिफ्टी महाराष्ट्र स्तरावर चांगला आहे, पण जर आपण डिस्ट्रिक्ट स्तरावर केला तर त्यांचे आई वडील पण जवळ राहणार, त्यांना इमोशनल सपोर्ट पण भेटणार, त्यांना संसाधन पण भेटणार. तर जिल्हा स्तरावर आम्ही आधी पालघरला हे उपक्रम सुरू केला होता. मला खूप आनंद होत आहे आणि मी सांगू इच्छिते की पालघरला आता दोनशे मुलं सुपर फिफ्टी कार्यक्रममध्ये आहे, ज्याच्यामध्ये पन्नास पन्नासचे चार बॅचेस आहे. शंभर मुलं जे आहे ते इंजिनिअरिंगसाठी कॉम्पिटिशन एक्झामसाठी शिकत आहे, शंभर मुलं जे आहे ते नीट एक्झामसाठी शिकत आहे. आणि मुलांमध्ये जे चेंजेस आहे हे खूपच छान आहे. आणि विद्यार्थ्यांची निवड निवडसाठी आम्ही एक जिल्हा स्तरावर एक्झाम घेतला होता बारा नोव्हेंबरला, ज्याच्यामध्ये तीन हजार सहाशे मुलांनी अर्ज केली होती. त्याच्यापैकी जवळपास बावीसशे मुलं एक्झामसाठी आलेले होते. त्याच्यापैकी आम्ही एक्झाम घेऊन आणि एक्झामचा स्तर खूप चांगला होता आणि एक्झाममध्ये पन्नास मुलांची त्याच्यापैकी निवड झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये जे टॉप केला होता ते मुल मुलगी होती, मुलगीने टॉप केला एक्झाम, खूप चांगले नंबर मिळाले. आणि आता जे पन्नास मुलं आहेत ते त्यांची निवड ऑलमोस्ट झालेली आहे, तर फायनल स्टेजवरती आहे, त्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे सुरू आहे.
एकदा हे झालं की आम्ही सात दिवसात ते कार्यक्रम आता सुरू होणार आहे.
मॅडम, या उपक्रमाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांना सहभाग घ्यावयाचा असल्यास नोंदणी कुठे व कशा पद्धतीने करायची होती?
मुलांना नोंदणीसाठी आम्ही गुगल लिंक व्हायरल केला होता, सर्वांसोबत शेअर केला होता. प्रत्येक जे आपले एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स आहे, कॉलेजेस आहे, त्यांची आम्ही व्ही सी घेऊन सगळे जे ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर्स आहे त्यांची व्ही सी घेऊन याच्यामध्ये आम्ही प्रकल्प अधिकारी जे आदिवासी विकासचे आहे त्यांना पण इन्क्लूड केला होता. सगळे आश्रमशाळा, सामाजिक हॉस्टेल्स सगळीकडे आम्ही हे शेअर केला होता. नंतर मुलांनी रजिस्ट्रेशन केलं आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केला नाही त्यांना पण आम्ही एक्झाममध्ये बसण्याची संधी दिली होती. तर असे बावीसशे मुलांनी याचा लाभ घेतला आणि एक्झाममध्ये ते बसले.
सुपर फिफ्टी हा उपक्रम प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी आपण कशा प्रकारे नियोजन केले मॅडम?
हा सुपर फिफ्टीची अंमलबजावणीसाठी आम्ही दोन गोष्टी केली. एक तर आम्ही मुलांची निवड केली आणि दुसरी आम्ही इन्स्टिट्यूटची निवड केली जिथे मुलं शिकणार. त्याच्यासाठी आता टेंडर प्रक्रिया सुरू आहे. आमचं असं मत आहे, मुलांना जर दोन वर्षात खूप चांगलं शिकायचे आहे तर त्यांच्यासाठी भरपूर गोष्टीची गरज आहे. फक्त आपण स्कूल सारखा करू शकत नाही किंवा कोचिंग सारखा करू शकत नाही. त्यांना पूर्ण राहण्याची सोय, अकोमोडेशन, हंड्रेड पर्सेंट अकोमोडेशन, जेवणाची चांगली सोय, मेडिकल फॅसिलिटी, काउन्सिलिंग फॅसिलिटी हे सगळे गोष्टीची गरज असतात. कारण आपले जे मुलं आहे ते कधीही एवढे प्रेशरमध्ये राहत नाही कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या. आणि सडनली आम्ही जर त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या प्रेशरमध्ये पाठवला तर त्यांच्यावर कधी कधी एक दुष्प्रभाव पण होऊ शकतात. त्याच्यामुळे हे सगळे गोष्टी जिथे उपलब्ध असेल तिथे आम्ही निवड करू आणि मुलांना एक चांगली फॅसिलिटीमध्ये आम्ही ठेवू.
सुपर फिफ्टी या उपक्रमाचा कालावधी किती दिवसांचा आहे व त्या अंतर्गत विद्यार्थ्यांना कोणकोणते प्रशिक्षण देण्यात येणार आहे?
याचा कालावधी जवळपास दीड वर्षाचा, वन अँड हाफ इयर्सचा असणार आहे. कारण आम्ही हे जे उपक्रम लॉन्च केले आहे ऑक्टोबरमध्ये लॉन्च केला, नोव्हेंबरमध्ये परीक्षा झाली, आता नोव्हेंबर डिसेंबरमध्ये टेंडर होत आहे. तर जवळपास मी सांगू शकते एक वर्ष सात आठ महिने अशी याची कालावधी राहणार आहे. याच्यामध्ये मुलांना फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स हे जे तीन सब्जेक्ट I I T जेईची परीक्षेमध्ये यायचे आहे ज्याच्यावर जास्त फोकस होणार आहे आणि त्यांचे जे बोर्डचे पाच विषय असतात ते पाचू विषयावर त्यांना शिक्षण मिळणार आहे. आणि तिथे जिथे शिक्षण मिळणार आहे तिथे टॅबलेटची सोय, कम्प्युटरची सोय सगळी असणार आहे. कारण I I टीचे जे परीक्षा आहे ते ऑनलाईन आहे आणि याचे मीडियम आहे इंग्लिश.
या सुपर फिफ्टी उपक्रमाअंतर्गत जे निवड झालेले विद्यार्थी आहे त्यांना कोणत्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेता येणार आहे?
हे जे मुलं आहे पन्नास सुपर फिफ्टीचे, यांना सगळे जे इंजिनिअरिंगचे एक्झाम्स असतात, जसं की I I T जेईचे एक्झाम आहे, बिट्स ज्या इन्स्टिट्यूट आहे त्याचे वेगळे एक्झाम असतात, बरेच जे इंजिनिअरिंग कॉलेज त्यांचे वेगवेगळे एक्झाम्स असतात, ते सगळे एक्झामसाठी ते मुलं बसू शकतात. याच्या व्यतिरिक्त इतर एक्झाम्स आहे ज्याच्यामध्ये हे कंपल्सरी सब्जेक्ट्स आहे सायन्स आणि मॅथ्स, असे कोणतेही एक्झामसाठी मुलं बसू शकतात. बरेच एक्झाम्समध्ये सायन्स आणि मॅथ्स हे कंपल्सरी असतात.
तर असे कोणते एक्झामसाठी आम्ही एवढा एम्पॉवर करू मुलांना की ते चांगले कॉलेजमध्ये त्यांचे ऍडमिशन होतील.
सुपर फिफ्टी हा जो उपक्रम आहे मॅडम, तो अनुसूचित जाती व जमाती बरोबरच इतर समाजातील गरजू विद्यार्थ्यांसाठी अशा पद्धतीचा उपक्रम राबवण्यात येणार आहे का पुढे भविष्यात म्हणा किंवा पुढच्या वर्षी वगैरे?
हो, नक्की. याच्याबद्दल आता एकदा आमची जनरल बॉडी, जिल्हा परिषद सदस्य आले, त्यांची जीबी जे आहे ते ऍक्च्युली डिसाईड करू शकतात की कोणते वर्गाचे मुलांना आम्ही कव्हर करू शकतो. आणि मला पूर्ण खात्री आहे की जे जिल्ह्यासाठी सर्वात चांगला असेल तेच निर्णय होईल.
सुपर फिफ्टी हा जो उपक्रम आहे विद्यार्थ्यांसाठी राबवतोय आपण, या उपक्रमाला निधीची तरतूद आपण कशा प्रकारे केली मॅडम?
या उपक्रमासाठी निधीची तरतूद आम्ही नाविन्यपूर्ण फंडातून केलेली आहे. हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण फंड असतात, त्याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी आपण करू शकतो. याच्यामध्ये नाशिक जिल्ह्याचे जवळपास आम्ही प्रस्ताव केला होता जिल्हाधिकारी सरांनी आणि त्यांच्या एवढा चांगला सहकार्य मिळाला की इमिजिएटली आमचा प्रस्ताव मंजूर झाला, आम्हाला प्रमा मिळाली आणि आता टेंडर सुरू आहे.
तुम्ही जिल्हा परिषद शिक्षकांसाठी विनोबा ॲपची निर्मिती करणार आहात, तर या विनोबा ॲप निर्मितीबद्दल म्हणजे विनोबा ॲप काय आम्हाला त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
विनोबा ॲप एक अशा ॲप आहे ज्याच्यामध्ये शिक्षकांसाठी तीन प्रकारची सोयी आहे. पहिली प्रकारची सोयी काय आहे की टीचिंग लर्निंग मटेरियल. शिक्षकांना काही विषय शिकवताना जे काही संसाधनची गरज असतात, जसं की जर सोलर सिस्टम शिकायची आहे तर सोलर सिस्टमसाठी बरेच ऍक्टिव्हिटीज करू शकतात. तर प्रत्येक शिक्षकांसाठी ऍक्टिव्हिटीचा शोध करणं, रिसर्च करणं एवढं शक्य नाही, एवढा त्यांना वेळ पण भेटत नाही. तर हे जे ॲप आहे याच्यामध्ये प्रत्येक चॅप्टरच्या प्रत्येक विषयासाठी काहीतरी प्रॅक्टिकल ऍक्टिव्हिटीजचा समावेश आहे. फक्त शिक्षकांना त्या ऍक्टिव्हिटीज बघून मुलांना त्या ऍक्टिव्हिटीज करायची आहे. त्याच्यामुळे काय होणार, क्वालिटी एज्युकेशन ऍक्टिव्हिटीचा वापर करून आपण मुलांना चांगल्या प्रकारची क्वालिटी एज्युकेशन आपण देऊ शकतो. हे शिक्षकांसाठी सोपाच्या होईल. आणि जर शिक्षकांचे चांगले व्हिडिओज असेल, काही लर्निंग मटेरियल त्यांनी स्वतः डेव्हलप केलेलं असेल तर ते पण शिक्षक त्याच्यावर ॲपवर अपलोड करू शकतात. दुसरी जी गोष्ट आहे ते आहे इंटरॅक्शन प्लॅटफॉर्म. शिक्षकांसाठी एक इंटरॅक्शन प्लॅटफॉर्म आहे. म्हणजे जर नाशिक जिल्ह्यात तीन हजार दोनशे शाळा आहे तर ह्या जेव्हा ॲपचा वापर सुरू होणार तेव्हा जर शिक्षकांना काही पोस्ट करायचे आहे तर एकदा शिक्षकांनी पोस्ट केला तर सर्वांना दिसणार की या शाळेत आज काय झाला, काही नवीन काय झाला. आणि एकदा बीट हेडने अप्रूव्ह केला तर क्लस्टर हेड बघेल, क्लस्टर हेडने अप्रूव्ह केला तर बीओ बघेल, बीओने अप्रूव्ह केला तर मी पण बघू शकतात. तर जे सगळे चांगले उपक्रम आहे फील्डचे ते मी स्वतः दररोज बघू शकते. आणि आम्ही त्याच्यामध्ये teacher of the month, post of the month असे अवॉर्ड्स पण देणार, कारण आपले शिक्षक जे आहे खूप चांगला काम करत आहे. शिक्षक एवढे चांगले उपक्रम रोज राबवतात, त्याची नोंद आम्ही पण घेऊ शकतो या ॲपच्या माध्यमातून. आणि जी तिसरी गोष्ट आहे विनोबा ॲपची, तर जे आपला डेटा आहे, प्रत्येक शाळेंचा भरपूर डेटा असतात जे आम्ही त्यांच्याकडून मागवतो माहिती, तर याच्यामध्ये सगळा डेटा सोबतच आम्ही ठेवणार आहोत आणि जे काही डेटा पाहिजे ते त्याच्यामधून आम्ही काढू शकतो अनालिसिस करून.
आपण हे सुपर फिफ्टी विनोबा ॲप बरोबर आपण जिल्हा परिषदेच्या शंभर शाळांची निवड करणार आहोत आणि त्यांचं एक मॉडेल स्कूल म्हणून एक संकल्पना राबवणार आहोत, त्याबद्दल आपण काय सांगणार?
हे पालकमंत्री महोदयांची संकल्पना होती की प्रत्येक तालुकामध्ये असे काही स्कूल असला पाहिजे जे मॉडेल आहे. पूर्ण जिल्ह्यात शंभर शाळा मॉडेल करू, ज्याच्यामध्ये सगळी सोयी सुविधा, ज्याच्यामध्ये आपण कन्व्हर्जन्स करू. आपल्याकडे शाळांसाठी बरेच फंड्स आहे, जसं की नरेगामध्ये तेरा गोष्ट अशी आहे जे आपण शाळेमध्ये करू शकतो. किचन शेड करू शकतो, पेवर ब्लॉक करू शकतो, तिथे आपण वृक्ष लागवड करू शकतो, शौचालय करू शकतो, ॲक्सेस रोड करू शकतो, तेरा गोष्टी आहे. तर नरेगाशी कन्व्हर्जन्स करू. नंतर आपण नाविन्यपूर्ण फंडातून टॅबलेट देऊ, नंतर आपण सी एस आर मधून सोलर पॅनल्स करू, स्मार्ट बोर्ड्स. अशी जर आपण एक शंभर शाळा मॉडेल्स केली तर इतर शाळा हळूहळू स्वतः बघून मॉडेल आपण करू शकतो.
त्या शाळा आपण
त्याच्यासाठी आम्ही तीन चार क्रायटेरिया लावले आहे. एक आहे की मोठी शाळा आम्ही घेतलेली आहे, जे मुलांची पटसंख्या जास्तीत जास्त आहे आणि शंभर पेक्षा जर नक्की जास्त आहे सगळीकडे. शिक्षकांची टीम चांगली आहे, ॲक्सेसिबल रोड्स आहे, कारण इतर शाळा पण बघू शकतात, आणि इंटरनेट फॅसिलिटी म्हणजे नेटवर्क आहे का, कारण आम्ही तिथे सगळीकडे इंटरनेट देणार आहोत. जिथे योगा, प्राणायाम, स्कूल कॅप्टन्स, असेंब्लीज हे सगळी गोष्टी आम्ही तिथे करणार आहोत मॉडेल शंभर शाळांमध्ये.
श्रोते हो, नाशिक जिल्हा परिषदेतर्फे जिल्ह्यातील अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या प्रवर्गातील अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय, आदिवासी विभाग व समाज कल्याण विभागाच्या उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी सुपर फिफ्टी उपक्रम राबविण्यात येत आहे. यामध्ये इयत्ता अकरावी विज्ञान शाखेत प्रवेशित निवड विद्यार्थ्यांकरिता J E E, I I T, C E T या व्यावसायिक प्रवेश परीक्षा तसेच स्पर्धा परीक्षांसाठी तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून मार्गदर्शन करण्यात येत आहे. या संपूर्ण उपक्रमाची सविस्तर माहिती व इतर शैक्षणिक उपक्रमाबाबतची माहिती नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्याकडून दिलखुलास कार्यक्रमात जाणून घेतली. मॅडम, इथे आपण आलात आणि आमच्या श्रोत्यांना सविस्तर माहिती दिली त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद मॅडम.
प्रश्न विचारू.